भंडारा पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न, रमेशकडे त्याच्या मासिक पगारातून 20% बचत केली आहे. कपड्यांवरचा खर्च एकूण खर्चाच्या 25% आहे आणि कपड्याशिवाय त्याचा एकूण खर्च 3600 आहे, तर त्याची बचत किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर माझ्या चॅनलवरती नेहमी ट्रिक्स करणारे जे नेहमी घोड्यावरती बसलेले विद्यार्थी असतात, तर त्यांच्यासाठी आता समजो न समजो तुम्हाला काही सेकंदामध्ये उत्तर काढून दाखवत आहे. बघा, तुमच्या रमेशकडे आहे एक्स रुपये टोटल पगार त्याचा, त्याने 20% बचत केलेली आहे, म्हणजे 80% त्याच्याकडे उरलेले आहेत किंवा खर्च केलेले आहेत त्याने. तर 20% बचत केली, 80% खर्च केले. आता या खर्चापैकी त्याने 25% काय केलेले आहे, कपड्यावरती केले आहेत, तर उर्वरित किती, तर 75%. आता हे 75% किती आहे, कपड्याशिवाय एकूण खर्च त्याचा 3600 रुपये आहे. तर ह्याला जर तुम्ही सॉल्व केलं तर हा 4/5 येईल, हा 3/4 येईल, एक्स बरोबर एक्स गुणिला 4/5 गुणिला 3/4 बरोबर 3600. तर हा 4 4 इथे कॅन्सल होईल, एक्स बरोबर 3600 गुणिला 5/3 किती येणार आहे, 1200. इथे किती येईल, 6000. तर एक्सची किंमत आलेली आहे तुम्हाला किती, 12 पंचे 60, 6000 रुपये. हा झाला त्याचा पगार. त्यानंतर पगार झाल्यानंतर त्याला बचत विचारलेली आहे, तर एक्सचे 20%, कारण की 20% बचत करत आहे. आता आपण च्याची चे करतो म्हणून गुणाकार करत असतो, तर एक्स किती आहे, 6000 आहे. 6000चे 20% म्हणजे 20 भागीला 100, तर किती येणार आहे, 1200 रुपये. तर हे तुमचं उत्तर झालं. आता घोड्यावरच्या विद्यार्थ्यांनो, उड्या मारत मारत तुम्ही इथून गेलात तरी चालेल.
चलत मुसाफिर मोलियो रे पटना वाली मुनिया है।
आता जे जेन्युअन आणि कॅन्डिडेट आहेत ज्यांना कन्सेप्ट वाईज शिकायचं आहे त्यांच्यासाठी बघा काय दिलेलं आहे गणितामध्ये. रमेशकडे त्याच्या मासिक पगारातून 20% बचत केलेली आहे. समजा रमेशने किती रुपये पगार आहे त्याचा, आपण समजूया रमेशचा पगार किती आहे, 100 रुपये. टोटल त्याचा पगार आहे 100 रुपये. जर हा 100 रुपये पगार आहे, त्याने 20 रुपये बचत केली. 20% म्हणजे काय, 100चे 20%, 100चे जेवढे टक्के दिलेले असणार आहे ती तीच व्हॅल्यू असते. 100चे 20% म्हणजे 20 रुपये. 20 रुपये काय केली त्याने, रमेशने बचत केली, म्हणजे त्याचा खर्च किती झालेला असणार आहे, 80 रुपये खर्च केलेला आहे. हा पूर्ण खर्च आहे बरं का, एकूण खर्च आहे.
एकूण खर्च त्याने केलेला 80. आता कपड्यांवरचा खर्च एकूण खर्चाच्या 25% आहे, म्हणजे ह्याचे 25%. तर ह्याचे 25% कसे काढणार? 80चे 25%. आता जेव्हा चे च्या ची येतं आपण गुणाकार करत असतो आणि 25, आता हा टक्के आहे याचा अर्थ पर्सेंट म्हणतो, पर्सेंट म्हणजे प्रति शंभरी. मग हे चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला 100 करायचं असतं. तर 25 एक 25, 25 चोक 100, 4 एक 4, 4 दुनी 8 आणि 1 म्हणजे 20. म्हणजेच काय, तर ह्याने 20 रुपये कशावरती खर्च केले असतील? 80चे 25% म्हणजेच काय 20%. पण हे की सॉरी 80चे 25% म्हणजे 20 रुपये. तर हे 20 रुपये कशावरती खर्च केले त्याने? कपड्यावरती. कपड्यावरती. आता जर त्याने 80 पैकी 20 रुपये कपड्यावरती खर्च केले असेल तर त्याच्याकडे किती रुपये उरले असतील? तर त्याच्याकडे उरले असतील 60 रुपये. हे का, हा कोणता खर्च झाला? कपड्याशिवाय एकूण खर्च त्याचा कपड्याशिवाय किती रुपये झाला? 60 रुपये. पण गणितात काय दिलंय की त्याचा एक कपड्याशिवाय खर्च 60 रुपये नसून 3600 रुपये आहे. 60 रुपये नसून 3600 रुपये आहे. तर तुम्हाला काय विचारलं तर त्याची बचत किती? तर त्याची बचत किती आहे? 20 रुपये. तर 20 रुपये बरोबर किती? इथे काय करायचं आहे, तुम्ही तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार करायचा म्हणजे हा एक्स तिकडे घेऊन जा, 3600 ह्या साईडला होता, हा 20 तिकडे पाठवला तर तो गुणाकारामध्ये जाईल, हा 60 इथे गुणाकारात होता इकडे पाठवला हा भागाकारात जाईल. तर किती येणार आहे? 6 1 6, 6 6 36, 60 गुणिला 20 म्हणजेच काय येणार आहे? 6 दुनी 12 आणि हे 2 0, म्हणजेच किती? 1200 रुपये त्याची काय असणार आहे? बचत असणार आहे. आता तुम्हाला कोणती ट्रिक्स आवडली किंवा कोणता कन्सेप्ट आवडला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, हा QR code scan करा किंवा टेलिग्रामवरती @ganitsganit1 असं सर्च करा. आणि जर तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलचे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप हवी असेल तर काय करा, हा QR code scan करा आणि त्यामध्ये कोणते कोणते चॅप्टर्स मी घेतलेले आहेत ते तुम्हाला तिथे बघायला भेटेल. आणि जर तुम्हाला माझे यूट्यूब व्हॉट्सअप चॅनलला जर कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.